अरे दाद्या,
हा बाबा.
अरे तुझं आवरलं का?
हो.
एक काम कर, ते चिवला घे आणि बरोबर शाळेत नेऊन सोड. मग आज काय जमणार नाही बरं का.
हो बाबा.
आज मंगळवार आहे, आज नाहीच जाणार आहे.
चालते बाबा, सोडतो.
मग पाणी पाजायचं रानात आणि त्याला तिला शिस्तीत सोड शाळेत. हां, मग जरा रानात जायचंय, गडबड आहे.
हो बाबा.
हां,
शिव, हे चिवडे, आवरलेस का ग? चल चल चल, आवर लवकर, बाबा गेलेत. चल लवकर जाऊयात आपण. आवर. शावी कुठे आहे घराची?
ती बावळट मुलं सारखी मुलींना छेडत असतात.
बर चला, आप नका लक्ष देऊ, चला.
बाबा.
काय चिऊ, आली शाळेत ना?
हो. अहो, काही मुलं एका मुलीला शाळेत येताना लय त्रास देत होती. तिला काही करणार तर नाहीत ना?
नाही बाळा, काय करणार नाही, तू काळजी करू नको आणि तू लक्ष देऊ नको. तू काही खाल्लं नाही आता काय बरं का? आधी हातपाय तोंड धु, थोडंसं खा बरं का, आणि अभ्यास करायला बस बर. जा आवर. अरे देवा, कधी हे थांबायचं बाबा.
देवा, आज शाळेत येताना एका मुलीला मुलं छेडत होती. असं वाटत होतं की ती मुलं तिला मारतायत. माझ्या आईने तुमच्याबद्दल खूप काही सांगितलंय. Maharaj, मला तुम्हाला बघायचंय. या ना, या ना Maharaj. Maharaj, तुम्ही इथं असताना असं झालंच नसतं. Maharaj, तुम्ही या ना.
कोण आहे? कोण आहे तिकडे?
ज्यांचा तू अविरत धावा करत होतीस आणि ज्यांना तू मनाच्या अंतकरणापासून हाक मारलीस, तेच आहोत आम्ही.
Maharaj, Maharaj,
उठ बाळा, का रडतेस तू?
Maharaj, तुमची या पिढीला खूप गरज आहे. या पिढीत काय काय चाललंय?
आम्ही जाणतो सर्व. आम्ही निर्माण केलेले या स्वराज्यामध्ये होत असलेले सत्तेचे राजकारण, फोफावत चाललेला बेशिस्तपणा आणि आमच्या आया बहिणीवर होत असलेले अत्याचार हे बघून आमचं रक्त खवळतं. पोटातील आतडी तट्ट तटा तुटतात, तळपायाची आग मस्तकाला पेटते. असं वाटतं या लोकांचा कडेलोट करावा, त्यांचा चौरंग करावा. पण बाळा, लोकशाहीमध्ये या गोष्टीला मान्यता नाही आणि म्हणूनच आता रडायचं नाही, लढायचं. अगदी साडेतीनशे वर्षापूर्वी आम्ही देखील असेच अस्वस्थ होऊन स्वराज्य उभारणीचे स्वप्न उराशी बाळगलं. अवघ्या पाच दहा सवंगड्यांना घेऊन आम्ही आमच्या स्वराज्याची गुढी उभारली. बाळा, आता तुला आणि तुझ्यासारख्या असंख्य जागरूक नागरिकांना पुढाकार घ्यावा लागेल. आम्ही आता प्रत्यक्ष येऊन तुझी मदत करू शकत नाही, परंतु आमचे विचार इथल्या मनामनात आणि कणाकणात आहेत. त्यांना फक्त फुंकर घालण्याची गरज आहे. पुढाकार घे, वाईट गोष्टींचा विरोध कर. माझ्या महाराष्ट्राची जनता तुझ्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही देखील हाडामासाचीच माणसं होतो. आमच्या आऊसाहेबांची शिकवण आणि आमच्या आत्मविश्वासाच्या बळावर आम्ही आमच्या स्वराज्याचे स्वप्न साकार करू शकलो. तुम्ही देखील पुढाकार घ्या, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. आई भवानी तुमच्या नक्की पाठीशी उभी राहील. जगदंबा.
Maharaj, माझ्या आले सगळ्या ध्यानात, फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या.
राधा, काय ग आज लवकर आली आहेस नदीवर?
अगं करमत नव्हतं म्हणून आले. बस. तू म्हणत होती सांगायचंय, बोल.
अगं तुला माहितीये का, माझ्या स्वप्नात काल रात्री Maharaj आले होते.
हा, मला पण बघायचंय त्यांना. त्यांचं रूप काय, ते दिसतात कसे, हे मला पण बघायचंय.
तू आवाज दे त्यांना, हाक मार, म्हणजे तुला तुझ्या स्वप्नात ते येतील.
मी नक्कीच, हा मी नक्कीच प्रयत्न करीन.
दादा, ही तीच मुलं आहेत. ही कुठेतरी थांबलं पाहिजे रे दादा.
अगं जाऊ देत, चल, कशाला नादी लागायचे.
थांब, मीच जाते.
अगं नको, थांब मी जातो. काय रे, हा पोरींना छेडता का तुम्ही? नीट राहायचा. तुम्ही महाराजांच्या महाराष्ट्रात राहताय काय? इथं आया बहिणींची इज्जत केली जाते, सन्मान केला जातो. आणि तुम्ही तुमच्या घरी काय आया बहिणी नाहीत वय? हा, परत नाही काय, परत नाही.
सॉरी दादा, परत नाही होणार.
तुला पण सांगतोय,
सॉरी दादा.
परत गाऊ नका, कारण परत सांगणार नाही.
नाही नाही.
चला ग,
चला, सुरुवात तर दणक्यातच झाली.
चला.
चला.